नमस्कार, family Recipes मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज बनवूयात मस्त खुसखुशीत अशी वर्षभर टिकणारी साबुदाणा बटाट्याची चकली. हे बघा, चकली तेलात टाकल्यानंतर लगेचच वरती येते, म्हणजे अगदी हलकी आणि मस्त खुसखुशीत कुरकुरीत अशी ही चकली तयार झाली आहे. बघू शकता साबुदाणासुद्धा अगदी व्यवस्थित इथे तळला गेला आहे. बऱ्याच वेळा काय होते ना, साबुदाणा आतमध्ये कच्चा राहतो, तो राहू नये त्यासाठी एक खास ट्रिक सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता मस्त कुरकुरीत तयार झाली आहे. छोट्या छोट्या टिप्स व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. एका भांड्यामध्ये एक वाटी साबुदाणा घेतला आहे, दोन ते तीन पाण्याने हलक्या हाताने स्वच्छ धुवून घेतला. आता त्याच वाटीने मोजून एक वाटी पाणी घालून आता हा साबुदाणा रात्रभर भिजवून घ्यायचा. आणि वजनीप्रमाणे ह्या साबुदाण्याचे म्हणाल तर अडीचशे ग्रॅम इतक्या हा साबुदाणा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला आहे, एक एक दाणा इथं मोकळा झाला आहे. अशाच पद्धतीचा आपल्याला साबुदाणा हवा आहे, यापेक्षा जास्तसुद्धा पाणी घालायचे नाही. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायची असेल चकली तर त्याचे प्रमाण किती घ्यायचं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेले आहे. आता मी इथे साबुदाणा व्यवस्थित भिजल्यानंतर एक चाळण घेतली, त्याला हलकेसे तेल लावून घ्यायचे, खूप जास्त तेल लावायचे नाही. कधीही valvanache padarth बनवताना जास्त प्रमाणात तेलाचा वापर करायचा नाही, कारण नंतर त्याला तेलाचा हा वास यायला सुरुवात होते. म्हणून हलके तेल लावून घेतल्यानंतर आता यामध्ये मी इथे साबुदाणा टाकून घेतला आहे. एका कढईमध्ये पाणी गरम करून त्यामध्ये एक लिंबाची फोड घातली, म्हणजे कढई काळी पडणार नाही. आता हा साबुदाणा हाय फ्लेमवर आपल्याला तीन ते चार मिनटं वाफवून घ्यायचा आहे. तोवर साबुदाणा वाफवतोय, मी इथे बटाटे उकडवून घेतलेत, दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेत आणि वजनी प्रमाण म्हणाल तर पाचशे ग्रॅम इतके हे बटाटे आहेत. बटाटे उकडून त्याचे वरचे साल काढून घेतले. आता किसणीच्या मदतीने ते किसून घ्यायचे. आता साबुदाणा बटाट्याची चकली बनवताना बटाटा हा पूर्णपणे सुद्धा जास्त शिजवून घ्यायचा नाही, फक्त ऐंशी टक्के बटाटा आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे चकली पाडताना जास्त त्रास होत नाही, व्यवस्थित चकली ही पडली जाते. आता एक चार मिनिटांनी मी इथे झाकण काढून घेतले. हे बघा साबुदाणा इथे ट्रान्सपरंट झाला आहे आणि तो व्यवस्थित वाफला गेला आहे. अशा पद्धतीने जर हा साबुदाणा आपण वाफवून घेतला तर तो छान मऊसूत होतो आणि त्यामुळे आपली चकली ही कडक होत नाही. बऱ्याच वेळा आपण साबुदाण्यामध्ये पाणी घालून शिजवतो, पण जर त्याला थोडे जरी पाणी जास्त झाले तर चकली ही व्यवस्थित पडली जात नाही. म्हणून ही ट्रिक वापरून अशा प्रकारे जर साबुदाणा वाफवून ते तुम्ही ही साबुदाणा बटाट्याची चकली बनवली तर अगदी परफेक्ट तुमचीसुद्धा चकली तयार होईल. जर तुम्ही नवशिके असणार आणि पहिल्यांदाच बनवत असणार तरीसुद्धा परफेक्ट अशी चकली तुमचीही तयार होईल. आता हा साबुदाणा थंड झाला आहे, पूर्णपणे तो गार करून घ्यायचा. त्यानंतर आता तो त्या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचा.
आता जर तुम्हाला जास्त प्रमाणात ही चकली बनवायची असेल, म्हणजे जर समजा तुम्ही एक किलो साबुदाणा घेतला तर त्यासाठी तुम्हाला दोन किलो इतके बटाटे यामध्ये घालावे लागतील. म्हणजे जेवढा साबुदाणा घेतला आहे त्याच्या डबलचे बटाटे यामध्ये घालायचे. आता मी इथे एक चमचाभर भरडसर कुटून घेतलेली लाल मिरची घातली आहे आणि चवीपुरते मीठ घालायचे. जर भरडसर कुटलेली लाल मिरची नसेल तर तुम्ही लाल तिखटही इथे वापरू शकतात आणि तेही नसेल घालायची हिरवी मिरचीही बारीक करून तुम्ही यामध्ये घालू शकतात. आता हे सर्व व्यवस्थित मी एकजीव करून घेते. हातानेच मी इथे व्यवस्थित छान मिक्स करून घेणार आहे. आणि यासोबतच वाळवणाच्या बऱ्याच रेसिपींचे व्हिडिओ अपलोड केले आहेत, त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. आता मी हे इथे एकजीव करून घेतले. आता एक सोऱ्या घ्यायचा, हे बघा अशा पद्धतीची चाळण त्याला मी इथे लावून घेतली. व सोऱ्यामध्ये आता हे आपण भरून घेऊयात. चमच्याच्या मदतीने मी यामध्ये हे टाकून घेते. व्यवस्थित दाबून ते त्यामध्ये भरून घ्यायचे, म्हणजे एकसारखी व्यवस्थित चकली पाडता येते. हे बघा अगदी पटकन आणि व्यवस्थित इथे चकली पडली जाते. जर साबुदाणा शिजवून तुम्ही ही चकली बनवली ना तर पाणी थोडे जरी जास्त झाले तर चकली व्यवस्थित पाडता येत नाही. अशा पद्धतीने ही ट्रिक वापरून जर तुम्ही साबुदाणा वाफवून ही चकली बनवली तर बघू शकता कुठेही चकली करताना तुटत नाही आहे आणि अगदी व्यवस्थित ती करता येते. बघू शकता थोडं शेवटचा भाग अशा पद्धतीने हाताने काढून तो त्याला जॉईन करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित एकसारख्या सर्व चकल्या तुमच्या इथे तयार होतील. चकली बनवताना तीन ते चार वेढे घ्यायचे, त्यापेक्षा खूप जास्त मोठीही बनवू नका. आता अशाच प्रकारे मी सर्व चकल्या इथे तयार करून घेते. आणि चकली बनवताना सोऱ्या हा खूप जास्त उंचही धरू नका, नाहीतर ती करताना तुटते. थोडा खालीच धरायचा, मी दाखवण्यासाठी इथे थोडा वरती धरलाय. बघा सर्व चकल्या माझ्या इथे करून झाल्या आहेत. आता ह्या तीन दिवस मी कडकडीत उन्हात सुकवून घ्यायच्या आहे. चकली सुकण्यासाठी वेळ जास्त लागतो, तीन ते चार दिवस सुकवून घेतल्या आहेत. हे बघा व्यवस्थित चकली इथे सुकली गेली आहे. आता ह्या चकल्या कशा झाल्या आहेत त्या आपण तळूनसुद्धा बघूयात. चकली तळण्यासाठी मी इथे तेल छान गरम करून घेतले. आता गॅसची फ्लेम थोडी मीडियम केली. तेल चांगलं गरम झालं की गॅस मीडियम करायचा आणि त्यानंतर आता चकली तळून बघूयात. बघू शकता अगदी मस्त फुलते. तेलात घातल्यावरती लगेच वरती येते, म्हणजे अगदी हलकी आणि मस्त कुरकुरीत अशी ही चकली तयार झाली आहे. त्याचा साबुदाणासुद्धा बघा अगदी व्यवस्थित इथे तळला गेला आहे. जास्त दोन ते तीन चकल्या तुम्ही एका वेळेस टाकून तळून घेऊ शकता. आणि चकली तेलात सोडली आणि ती लगेच तेलावर वर आली म्हणजे आपली चकली अगदी हलकी आणि मस्त खुसखुशीत झाली आहे असं समजावं.
त्याचा आतमधला हा साबुदाणासुद्धा व्यवस्थित तळला गेला आहे, तो छान फुलला आहे. तर अशाच प्रकारे मी अजून काही चकल्या इथे तळून घेते. तुम्हाला इथे मी जवळून दाखवते, बघू शकता अगदी मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत ही साबुदाण्याची चकली इथे तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.